महाराष्ट्रात आणि तुळजापूरमध्ये खळबळ उडालेल्या ड्रग्ज प्रकरणातील आरोपीला भाजपने थेट नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिली. त्यामुळं तुळजापूर आणि धाराशिव जिल्ह्याच्या राजकारणात प्रचंड खळबळ माजली आहे. एका बाजूला खासदार Supriya Sule यांनी थेट मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना पत्र लिहून याबाबत आक्षेप घेतला आहे, तर दुसरीकडे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी अत्यंत आक्रमकपणे सुळे यांच्या आरोपांना प्रत्युत्तर दिलं आहे. ड्रग्ज रॅकेटमधले संशयित आरोपींना राजाश्रय दिला जातोय का? सत्तेसाठी पक्ष गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या व्यक्तींना पाठिंबा देत असतील तर त्याचा लोकशाहीवर काय परिणाम होईल? या आणि अशा अनेक प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी विभावरी आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. सध्या तुळजापूर नगरपालिका निवडणुकीत जे घडत आहे त्यामुळे अनेक गंभीर प्रश्न उपस्थित होत आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणाला हादरवून सोडणाऱ्या ड्रग्ज प्रकरणातील आरोपीला भाजपने नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिल्याने केवळ तुळजापूरच्याच नव्हे तर संपूर्ण धाराशिव जिल्ह्याच्या राजकारणात प्रचंड खळबळ माजली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या खासदार Supriya Sule यांनी थेट मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना एक पत्र लिहून यावर आक्षेप घेतला, तर पूर्वाश्रमीचे राष्ट्रवादीचे नेते आणि आता भाजपचे आमदार असलेले राणा जगजितसिंह पाटील यांनी अत्यंत आक्रमकपणे सुळे यांच्या आरोपांना प्रत्युत्तर दिलं. या वादाने मराठवाड्याच्या राजकारणातील पवार आणि पाटील परिवारातील गुंतागुंतीचे नातेसंबंध आणि बदलती समीकरणं पुन्हा एकदा प्रकाश झोतात आणली आहेत. सध्याच्या राजकीय परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी धाराशिव जिल्ह्याचा राजकीय इतिहास काय आहे ते आधी आपल्याला समजून घ्यावं लागेल. धाराशिव जिल्ह्याच्या राजकीय इतिहासात अनेक घराण्यांचे वर्चस्व होते. राजकीयदृष्ट्या धाराशिव जिल्ह्यावर विशेषतः राणा जगजितसिंह पाटील यांचे वडील डॉक्टर पद्मसिंह पाटील यांच्या पाटील घराण्याचं मोठं वर्चस्व राहिलं आहे. पद्मसिंह पाटील यांनी 4 दशकांहून अधिक काळ राजकारणात सक्रिय राहून जिल्ह्याचे नेतृत्व केले. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शरद पवारांचे जवळचे सहकारी म्हणून काम केले आणि अनेक वर्ष मंत्रिमंडळात स्थान मिळवले. धाराशिवच्या राजकारणातील सर्वात जुना आणि महत्त्वाचा संघर्ष म्हणजे पाटील विरुद्ध निंबाळकर कुटुंबाचा. पद्मसिंह पाटील आणि पवनराजे निंबाळकर म्हणजेच खासदार Omraje Nimbalakar यांचे वडील हे चुलत भाऊ असले तरी राजकारणात ते कट्टर प्रतिस्पर्धी होते. 2006 मधील पवनराजे निंबाळकर यांच्या हत्येमध्ये पद्मसिंह पाटील यांच्यावर थेट आरोप झाला आणि त्यानंतर दोन्ही कुटुंबातील वैर आणखी वाढलं. पवनराजे यांच्या निधनानंतर त्यांचे पुत्र Omraje Nimbalakar यांनी राजकारणात प्रवेश केला आणि त्यांनी अनेक निवडणुकीत राणा जगजितसिंह पाटील यांना कडवी झुंज दिली. तुळजापूर विधानसभा मतदारसंघ याच जिल्ह्यातील आहे. अनेक वर्ष या मतदारसंघावर काँग्रेस आणि नंतर राष्ट्रवादी काँग्रेसचं वर्चस्व होतं. मात्र 2019च्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे तत्कालीन आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी पक्षांतर करून भाजपमध्ये प्रवेश केला आणि तुळजापूरमधून विजय मिळवत भाजपचा गड मजबूत केला. यामुळं पाटील कुटुंबाच्या राजकीय निष्ठा बदलल्या, पण जिल्ह्याच्या राजकारणातील त्यांचे वर्चस्व कायम राहील. राणा पाटील यांच्या पत्नी देखील जिल्हा परिषदेच्या उपाध्यक्ष आहेत. राणा जगजितसिंह पाटील यांच्या भाजप प्रवेशाने जिल्ह्यात भाजपची ताकद वाढली. ते सुप्रिया सुळे यांचे नातेवाईक आहेत. मात्र त्यांनी राजकीय भूमिका बदलल्यामुळे राष्ट्रवादी आणि भाजप यांच्यातील कटुता अधिक वाढली आहे. सध्या भाजपनं तुळजापूर ड्रग्ज प्रकरणातील आरोपींना तिकीट देऊन त्यांना थेट नगराध्यक्षपदाचं उमेदवार घोषित केल्याने राजकारणात एकच खळबळ उडाली आहे. फेब्रुवारी 2025च्या सुमारास तुळजापूर तालुक्यात 40 ग्राम MD ड्रग्जचा साठा सापडला. हे प्रकरण उघडकीस आलं आणि या प्रकरणामुळे तुळजापूरसारखे तीर्थक्षेत्र ड्रग्जच्या विळख्यात अडकल्याचे समोर आले आणि यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात एकच खळबळ माजली. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास करत असताना सुमारे 35 जणांवर आरोप निश्चित करत यापैकी 14 आरोपींना अटक केली. उर्वरित आरोपी अद्याप फरार आहेत. या प्रकरणात तुळजाभवानी मंदिरातील 13 पुजारी आणि अनेक राजकीय पक्षांचे कार्यकर्ते आणि नेते गुंतलेले असल्याचे देखील यावेळी समोर आले होते. त्यानंतर राज्यामध्ये एकच खळबळ उडाली होती. मतदारसंघाचे आमदार राणा जगजितसिंह पाटील हे ड्रग्ज प्रकरणातील आरोपींना राजाश्रय देत असल्याचा आरोप विरोधकांनी केला. आणखी एक धक्कादायक बाब म्हणजे अर्ज दाखल करणाऱ्यांमध्ये ड्रग्ज प्रकरणात सहभागी असलेले सर्व पक्षीय आरोपी कार्यकर्ते असल्याचा दावाही होतो आहे. ड्रग्ज तस्करीच्या या रॅकेटचे मुंबई, सोलापूर आणि पुणे अशा मोठ्या शहरांशी संबंध असल्याचे देखील उघड झाले. तपासादरम्यान माजी नगराध्यक्ष चंद्रकांत काने, माजी उपसभापती शरद जमदाडे यांची नावही समोर आली. त्यासोबतच यातील एक नाव असलेले विनोद उर्फ पिंटू गंगणे यांना भाजपने उमेदवारी दिली. फक्त उमेदवारीच दिली नाही तर नगराध्यक्ष पदासाठी त्यांच्या नावाची थेट घोषणा देखील केली. त्यातच माजी नगराध्यक्ष संतोष परमेश्वर यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यांच्यावरही ड्रग्ज प्रकरणात आरोप आहे. ते आधी राष्ट्रवादी काँग्रेसचे तुळजापूरमधील प्रमुख नेते होते. त्यांनीही नुकताच राणा जगजितसिंह पाटील यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला. त्यामुळे विरोधकांनी ड्रग्ज प्रकरणाचा मुद्दा पुन्हा चर्चेत आणला आणि वाद पुन्हा एकदा वाढला. भाजपने ड्रग्ज प्रकरणात आरोपी असलेले विनोद उर्फ पिंटू गंगणे याला थेट नगराध्यक्षपदाची उमेदवारी जाहीर केली. गेल्या अनेक वर्षापासून तुळजापूर नगरपालिकेत पिंटू गंगणे यांची मोठी ताकद मानली जाते. त्यांच्यावर यापूर्वीही अवैध धंद्यांच्या अनुषंगाने गुन्हे दाखल झालेले आहेत. अशा व्यक्तीला भाजपने उमेदवारी दिल्याने विरोधकांकडून टीका होत आहे. दरम्यान भाजपचे जिल्हाध्यक्ष कुलकर्णी म्हणाले की आम्ही भाजपकडून अधिकृत उमेदवार म्हणून एबी फॉर्म पिंटू गंगणे यांना दिलाय. ते या ड्रग्ज प्रकरणामध्ये नव्हते, तर त्यांच्यामुळेच पोलिसांना या प्रकरणाची माहिती मिळत आहे आणि त्यामध्ये ते पोलिसांनाच मदत करत आहेत. या निर्णयावर विरोधी पक्षांनी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी टीकेची झोड उठवली. खासदार सुप्रिया सुळे यांनी तर थेट मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना पत्र लिहून अशा आरोपींना पाठीशी न घालण्याचे आवाहन केले. गंगणे यांना उमेदवारी देणं म्हणजे ड्रग्ज तस्करीला राजाश्रय देण्यासारखं असून हे समाजविघातक कृत्यांना प्रोत्साहन देण्यासारखं आहे, असं त्यांनी म्हटलं. त्यावर आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी सुळे यांना खुले पत्र लिहून प्रत्युत्तर दिलं. त्यांनी सुळे यांचे आरोप चुकीचे, अपुरे आणि राजकीय अपरिहार्यतेतून केलेले असल्याचं म्हटलं आहे. राणा पाटील यांनी गंगणे यांची बाजू मांडताना सांगितलं की गंगणे यांनीच पोलिसांना ड्रग्ज प्रकरणाची माहिती देऊन ते उघडकीस आणण्यास मदत केली, मात्र पोलिसांनी त्यांनाच आरोपी केलं, जे दुर्दैवी आहे. न्यायालयाने त्यांचा जामीन मंजूर करतानाही काही बाबी नमूद केल्या आहेत, असे त्यांनी स्पष्ट केलं. राणा पाटील यांनी माजी नगराध्यक्ष संतोष परमेश्वर यांचाही मुद्दा उपस्थित केला. परमेश्वर ड्रग्ज प्रकरणात आरोपी झाल्यानंतरही भाजपमध्ये येईपर्यंत ते राष्ट्रवादीतच होते. परमेश्वर यांच्यावर राष्ट्रवादीने कारवाई का केली नाही, असा थेट सवाल करून त्यांनी सुळे यांच्यावर दुटप्पीपणाचा आरोप केला. जोवर दोष सिद्ध होत नाही तोवर व्यक्ती निरपराध मानली जाते, असे घटनेत म्हटले आहे, असं सांगत राणा पाटील यांनी त्या दोघांना उमेदवारी देण्याचे अप्रत्यक्षपणे समर्थन केले आहे. तसेच राणा पाटील यांनी सुळे यांच्या टीकेमुळे तुळजापूर तीर्थक्षेत्राची जाणून बुजून बदनामी होत असल्याचा आरोप केला आहे. सध्या धाराशिवमध्ये पाटील विरुद्ध निंबाळकर हा पारंपरिक संघर्ष असतानाच सुळे म्हणजेच पवार कुटुंबीय आणि राणा पाटील यांचे पाटील कुटुंबीय यांच्यात नातेवाईक असूनही असलेला राजकीय तणाव चर्चेचा विषय ठरत आहे. तुळजापूर ड्रग्ज प्रकरणातील आरोपींना राजकीय पक्षांकडून उमेदवारी मिळणे हा केवळ एका स्थानिक निवडणुकीचा प्रश्न नाही, तर हा राजकारणाच्या गुन्हेगारीकरणाचा आणि राजकीय नैतिकतेचा प्रश्न आहे. सत्ता आणि निवडणुकीतील विजयासाठी पक्ष गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या व्यक्तींना पाठिंबा देत असतील तर त्याचा लोकशाहीच्या मूल्यांवर आणि समाजातील तरुण पिढीवर कोणता परिणाम होईल? तुम्हाला काय वाटतं? कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा आणि अशाच महत्त्वाच्या राजकीय घडामोडींसाठी थोडक्यातला सबस्क्राईब करायला विसरू नका.